नमस्कार मंडळी, मी दीपाली आपल्या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत तुरी. तर हे आहे तुरीचे पहिले प्लॉट. ह्या प्लॉटमध्ये तुरी 12 भाग वाळलेले आहेत, आणखीन 4 भाग वाळायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही ह्या प्लॉटमध्ये तुरी किती प्रमाणात वाळलेले आहेत आणि कधी काढणीसाठी येणार आहेत. तर काढणीसाठी हे जातील आणखीन 25 ते 30 दिवस, एवढी तर कालावधी लागणारच आहे. तर बघू शकता खूप प्रमाणात तुरी लागलेल्या आहेत. तुरीच्या झाडांना शेंगा लागून तुरीची झाडे जमिनीपर्यंत वाकलेली आहेत. तर ह्या तुरींना 2 फवारणी झालेली आहे. गेल्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलेलीच आहे आणि सांगितलेलीच आहे 2 फवारणी झालेली आहेत म्हणून. तिसरी राहिलेली आहे. आत्ता 12 भाग शेंगा वाळलेले आहेत म्हणून आम्ही काय केलेली नाही. तिसरी फवारणी ही तुरीच्या शेंगामध्ये बी जास्त भरावं आणि उत्पन्न जास्त यावं त्यासाठी केली जाते. तर हे आहे तुरीचे पहिले प्लॉट. जर तुम्हाला तुरीचे दुसरे प्लॉट बघायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पार्ट 2 म्हणून कमेंट करा. जर तुम्हाला गोदावरी तुरीला तिसरी फवारणी करायचं असेल तर 0 50 34 आणि एक कीटकनाशक एक बॅरेलमध्ये घालून फवारणी करा.
तर मंडळी, आजचा ब्लॉग कसा वाटला? जर हे ब्लॉग आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा की ब्लॉग कसा वाटला. भेटूया अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.